सकल मराठा समाज महाराष्ट्र यांच्या वतीने संपूर्ण महाराष्ट्रात तीव्र आंदोलन छेडण्यात आले असून काही ठिकाणी साखळी उपोषण, बाजारपेठ बंद, आमरण उपोषण सुरू असून तुळजापूर तालुक्यातील मौजे मंगरूळ येथे तुळजापूर अक्कलकोट रस्त्यावर तब्बल अडीच तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आले व टायर जाळून शासनाचा निषेध व्यक्त करण्यात आला. मराठा आंदोलक अतिशय आक्रमक झाल्याचे यावेळी पाहावयास मिळाले. त्यामुळे जवळपास दोन ते तीन किलोमीटर वाहनांच्या रांगा लागून वाहतूक कोंडी झाली होती. मराठा योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला पन्नास टक्केच्या आत ओबीसी मधूनच आरक्षण संबंधात गेल्या काही दिवसांपासून आमरण उपोषण सुरू केले आहे. या संदर्भात सगळे सोयरे निजामकालीन गॅझेट आंदोलनातील दाखल गुन्हे मागे घ्यावे अशा मागण्या करण्यात आल्या आहेत. त्यांच्या मागण्या व उपोषणास पाठिंबा देण्यासाठी सोळा फेब्रुवारी तुळजापूर येथील महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी व अक्कलकोट येथील स्वामी समर्थ महाराज या दोन्ही तीर्थक्षेत्रांना जोडणाऱ्या जवळच्या रस्त्यावर मंगरूळ येथे रास्ता रोको आंदोलन करण्यात आल्याने भाविक बराच वेळ ताटकळत थांबले होते. मराठा आंदोलकांनी यावेळी एक मराठा लाख मराठा, आरक्षण आमच्या हक्काचे नाही कोणाच्या बापाचे अशा व भाजप नेते नारायण राणे व राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते तथा ओबीसी समाजाचे नेते छगन भुजबळ यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करून रस्ता दणाणून सोडला. यावेळी कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी तुळजापूर पोलीस ठाण्याचे पोलीस वैभव देशमुख वाघुलकर भागवत यांनी चोख बंदोबस्त लावला होता.
पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा, लाख मराठा.
एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आमच्या मागण्या मान्य करा.